एक मिनिट इकडे या, व्यवहार करून घेऊ.
वासराचा व्यवहार चालू आहे.
दादा हिशोबाने बोला सोळा बोला सतरा सतरा करणार काय रे हिशोबाने बोला.
ते सोळा आणि सतरा वाजले
तसं तर सगळ्या आकड्यांना होतं पुढचं मागचं.
असं आहे का?
कोणताही आकडा करा.
बरं ते जाऊ द्या तुमचे बी सोळा राहू द्या.
नाही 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 नाही
मी एक मिनिट ऐका तुम्हाला पटलं तर घ्या नाही तर घेऊ नका मग.
सात बारा नावावर करते.
हे फक्त बोवणी करायची त्याच्यामुळे बोवणी टायमाला
हा
हा बहुनीच्या टायमाला.
किटकिट लागून जाते दुसरं काही नाही.
नाही किटकिट नाही किटकिट नाही ना विषय. मी आता म्हैस दिली एवढ्यात म्हैस देऊन आलो.
फक्त शब्दाला मान. काका साहेब तुमचं काही हे नाही यार सात बाराचा इस्टेटनी नावावर करायची आम्हाला फक्त ही बोवणी करून घ्यायची.
फक्त मुद्दल उद्या.
काहीच बोलायचं नाही काही नाही फक्त शब्दाला मान द्या सतरा हजार शंभरला गोरा टोकून दे जाऊ दे टोक.
नाही हो, नाही हो शेठ.
नाही हो.
हो शेठ.
जाऊ द्या दिलं.
येतो आम्ही थोड्या वेळात.
दादा हे वासरू होतं वीस हजाराचं पण हे फक्त बवणी करायची बवणी टायमाला वापस जाऊ द्यायचं नाही.
वीस हजाराचं वासरू.
दसऱ्याच्या
वापस नाही आपल्याकडे.
हे तीन हजारांनी
टायमाला फक्त.
तीन हजार.
कमी आहे, वीस हजारला आपण घेतलेलं होतं.
हे असं समजा दसऱ्याचे तीन
हा.
हा.
हजार ऑफर आहे तीन हजार ऑफर आहे हा.
फक्त बोलणे टायमाला नाट
या विचार द्या.
तीन हजारांनी कमी दिलेलं आहे आपण डायरेक्ट.
तीन हजारने कमी दिला आपण.
या इकडे नाव सांगा तुमचं. जरा वासरू जरा.
किती महिन्याचं वासरू आहे?
आठ दहा महिन्याचं आहे.
आठ दहा महिन्याचं आहे.
आठ नऊ महिन्याचं बच्च आहे.
पाहू शकता.
आपल्याला देवा नसेल किती दिवस पाहिजे रे आपण काय रे?
हो आपलं नाव सांगा.
नाव सांगा तुम्ही बैल जरा.
मनोज परदेशी.
मनोज परदेशी.
मनोज परदेशी. गावाचं नाव दादा?
कुठले आपण?
पाय बुद्रुक कळवण.
पाळे बुद्रुक कर कळवणचे जिल्हा नाशिक.
हो हो.
पाहू शकता मित्रांनो. कसा झाला व्यवहार?
एकदम मस्त. समाधानकारक झालाय.
सतरा हजार शंभरला दिलेलं आहे. सतराचा आकडा चांगला नाही म्हणत होते ते.
सतरा हजारशे. बरोबर आहे.
म्हटलं शंभर वरती घ्या जाऊ
शंभर रुपये वरती
मी नाही तुम्हीच नाव ठेवत होते ते बाबा नाव
दे.
बरोबर आहे.
ठेवत होते.
चला द्या.
सतरा हजार शंभरला दिलं. वीस हजारचा खरेदी बरं का भाडं वेगळं होतं.
चालेल. असं आहे का?
जाग्यावरच वासरू वीस हजार रुपयाला आहे.
हे फक्त पाहुणी करून घेतली.
हे फक्त बवणी भावाचे आता जे
द्या.
तोट्यात तोट्यात सौदा आहे आज.
हा काय आता बवणीच्या टायमाला नाही पाहावं लागतं.
हा सोडून.
कितने रुपए का लेते हैं? अड़तीस का आपको लेना है एक ही पैंतीस का
हे घ्या तो
तेईस का पच्चीस का नहीं लेगा. तीस हजार का लेंगे तीस हजार का. ये लो मान ले आगे ले आगे आगे ले.
कितीला मागितलं शेट?
तो मागून राहिले पंचवीस हजाराला. फायनल तीस.
पंचवीस हजारला. फायनल तीच सांगितले आपण.
हा ऑफर आहे तीस फायनल तीस सौदा नाही.
ऑफर आहे. सौदा नाही.
फायनल तीस हजाराला चार दहा ते झुपून देऊ. अरे गुटू गुटू सर
चार दाती मित्रांनो. तीस हजार रुपये फायनल किंमत आहे.
चला.
दादाला कसं आहे भाऊ?
हाताला पाहून घ्या ना.
चार आहे चार.
चार दहा दे चार.
चार दात आहे.
चार दहा दे. दाखव रे करते बाबाला रे.
झाले बाबाला मागे.
चार आहे चार.
पाहू शकता मित्रांनो फुलकरण वासरू आहे म्हैसूर.
बघा फुल करणे वासराला फुल करणे.
म्हैसूर आहे प्युअर.
फक्त एक्केचाळीस हजार एक्केचाळीस.
एक्केचाळीस हजार रुपये किंमत आहे.
हा. फुल रेसिंगचा आहे.
किती महिन्याचं वासरू शेट?
हे अकरा महिन्याचं आहे.
अकरा महिन्याचं.
हा फुल रेसिंगचं. अरे इकडे घे.
फुल रेसिंगचं अकरा महिन्याचं म्हैसूर वासरू आहे.
ओढ.
पाहू शकता फुलकरण.
दादा अंगोर नका या हो तुम्ही बी जायचे तर मला बी नका. हा हा
ए, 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 ए.
येतोय अरे तिकडे जायला
दे आवाज दे.
याच्या पण लांब थांबा.
एक अकरा या जोडीचा व्यवहार आहे दादा.
हा.
दसऱ्यानिमित्त ऑफर आहे. कोणी घेऊ द्या दोन हजार डिस्काउंट देणार आहे.
दोन हजार डिस्काउंट आहे.
हा हे माग तू असा उभा राह थोडा. दोन हजार डिस्काउंट देणार आहे.
हा.
दोघं चार चार दात वासर आहे शिक्क्याचे कुठले दादा आपण भोकरदन लिहावून आलेले आपल्या नावावर.
चार चार दात आहे.
आपल्या नावावर आल्यावर वापस देणार म्हणजे देणार.
वापस नाही.
इथं धर इथं. इथं धर असं. इथं धर. हा बस राहू दे उभे राहू दे. दोघं दावे साईडला जरा वासरे दिसले पाहिजे. बघा वासरेवर फोकस मारा जरा. हा दाताला हे चार चार आहे.
कसे दाताला शेट? चार चार आहे.
चार चार आहे दाताला. आणि सारखे वासरे आहे. या दादा या पुढे या.
सारखे वास रे.
बरं बोला बरं बोनस टायमाला.
कामा गिमाला सगळे चालू
हा गाड्याला वखराला. हा. लांबून गिरेक आलेले आहे आपल्या नावावर. वापस नाही.
लांबून आलं
फक्त त्यांनी ठेप्यावर मागावे देणार शंभर टक्के.
हा.
पंचावन्न हजार रुपये.
हा?
पंचावन्न.
मी पंच्याण्णव ऐकले हो त्याच्यामुळे मी एकदम याच्यात पडलो. काही हरकत नाही. जो कमी मागतो त्यांनी पंचावन्न हजारला मागितले दादा.
तोच घेतो.
मागू द्या कमी मागणारा घेतो.
पंचावन्न हजारला.
थोडे माग उभे कर. जाऊ दे माग. बरं दादा एक पाच. बरं घ्यायचे वासर. नव्वद हजाराला. बोला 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 बोला. बोलत राहा.
मारा गिरा
अरे तुमच्या हातात घ्या ना हो. घरी. तुमच्या हातात घ्या. चला बोलत राहा.
पासष्ट हजार
असं नका मागाव. तुम्हाला पावणे दोन लाख नाही सांगितले मी.
दादा हे बवणीच्या टायमाला ठेपा देऊन दिले तुम्हाला नाही तर एक एकवीस आहे मग सांगायला.
हा ना तुम्ही सांग
हे भागो त्यांना श्याम्या मागो रे बाकी वाचणार ना आणि एक जणांना पाठव. श्याम्या मागो पटकेशी. विकास!
जायले समीर जायले वाले
फोन करून दे. दोन मिनिटं दादा येस नी नोटशे. काय बोलता दादा? बरं पंच्याऐंशी. बरं किती रुपयाला घेता? एक वेळा नोट घेतली वापस देत नाही फक्त टेप्यावर मागा दहा हजार तोटा येऊ द्या. तरी देणार आहे बवणीच्या टायमाला. बवणीच्या टायमाला देणार म्हणजे देणार. दादा साठ सत्तर सत्तर हजार पर्यंत मागणी झालेली पंच्याऐंशी सांगितलेले पंच्याऐंशी.
सत्तर हजार.
हे भोकरदनचे इकडे आहे दादा अशी उभे राहा.
पंच्याऐंशी हजार.
सांगा तुमचं नाव सांगा.
नाव सांग.
सागर सुभाष इंगळे
सागर इंगळे.
सागर सुभाष इंगळे भोकरदनहून आलेले आपल्या नावावर. वापस शंभर टक्के देणार.
नाही.
मागू द्या कमी मागणारा घेतो. तर हे वास दोघं हळूहळू पुढे घ्या दोघं धरून. घ्या पुढे हळू दोघं धरा.
चला
अरे.
विकास दोघं धरा सांगितलं मी तुम्हाला
जाऊ इकडे जाऊ जाऊ
बरं किती रुपयाला घेता फायनल शहात्तर ला
एकाहत्तरला करा जाऊ द्या मग.
अरे तसं नाही बोललो. तसं बोललो नाही मी त्यांना. दादा एकाहत्तर आणि शहात्तर. पाच हजाराचा फरक आहे.
पाच हजारचा फरक आहे.
सर्वांना माहिती आहे व्यवहार कुठे होणार आहे. चला एक जण हातावर हात घ्या आणि इकडे या. एक जण गोरे धरा. अण्णा चल.
बोला ना. थेट सत्तर ला पंच्याहत्तर ला
त्यांच्या हातात आहे इकडे.
किती सांगितले तुम्ही?
ये इथं पुढे.
शहात्तर सांगून दिले त्यांनी.
तुम्ही शहात्तर ते सत्तर.
एकाहत्तर
सत्तर त्यांचे एकाहत्तर माझे शहात्तर.
बरं जाऊ दे आणा इकडे. थोडा जाऊ द्या काही नाही कुठे आहे सोबती या हो इकडं.
असं असं बरं आहे हा जाऊ द्या या इकडं.
ते ये इकडे सोबत
आम्ही ना वापस झाडात नाही
कोण आहे आणा इकडं. डायरेक्ट वासरांची तापत मारायची हा.
हे तुम्हाला नव्वदला घ्यायला की इथं तुटलं का? असं आहे.
थेट शहात्तर तीन हजार डिस्काउंट त्र्याहत्तर हजारला वासर द्या मारा ताप. मारा.
अरे बोलायचं काम नाहीये.
मारा ताप जाऊ द्या. रात्याला जागाव रे
दादा सर्वांचं म्हणणं आहे त्र्याहत्तर हजारला व्यवहार करा.
त्र्याहत्तर हजार
त्र्याहत्तर हजारला करा
हे तर का ऐंशी ला दिले असते पण दिले बहुनीच्या टायमाला नाराज नाही आपल्या नावावर आलेले.
दिले. नाराज नाही
नाराज नाही. पंच्याऐंशी हजार. पंच्याऐंशी हजार. या इकडे तुमचं नाव सांगा. भोकरदन आले. कुठे गेले? जरा जरा वासरू जरा.
नाव सांगा भाऊ.
जोरात सांगा जरा.
सागर सुभाष इंगळे. कुठले आहे आपण?
लिहा लिहा लिहा
हा? लेया भोकरदन लिया
भोकरदन लिया. सागर सुभाष इंगळे आपल्या नावावर आले वापस ऐंशीचे वासर फक्त त्र्याहत्तर हजारला दिलेले बघा वासरावर नजर मारा.
हा. वापस नाही. त्र्याहत्तर हजारला दिले. त्र्याहत्तर हजार रुपयाला दिले.
हा दादा मान्य आहे ना?
हा.
दिल्या घरी सुखी राहा.
सुखी
एकदम रुबाबन कुठे आकला नमस्कार दादा.
छोटू शेठ नमस्कार शेठ किती जोड्या आज दावणीला
दावणीला आपल्याकडं सगळ्या सतरा जोड्या आहे सतरा जोड्या आहे सतरा अठरा फुल स्टॉक आहे सगळे बैल आहे आपल्याकडं शर्यतीचे वासरं पण आहे बैल पण आहे.
सतरा जोड्या आहे. Full stock आहे आज. हा. बरोबर. हा.
आता ही बैल यांच्या नावानं आणलेले आहे बापूंच्या बापू नाव सांगा तुम्हाला.
बापूंच्या
प्रकाश तानू
प्रकाश
पूर्ण नाव सांगा बापू.
प्रकाश तानू पाटील मेलाने
प्रकाश थानू तानू पाटील
पाट पाटील.
मेलाने तालुका तालुका
मेलाने.
मेला नाही
शिंदखेडा.
तालुका शिंदखेडा जिल्हा धुळे ते एकदम म्हणजे सन्मानाचे माणसं आहे त्यांनी सांगितलं आपल्याला एक वर्षापासून आपल्या भरोश्यावर थांबलेले होते कसे आम्हाला असे बैल द्या म्हणे आणि हे बैल त्यांना आज सहा सात द्यायचे आपल्याला
धुळे धुळे हा बरोबर. हा. बरोबर. सहा सहा जाती.
सहा हजार
हा कामाची फुल गॅरंटी
सगळी बुरी राहील यांची कामाची लोखंडाला लेझरला कामाला बाई माणसं पोरं कोणाही सोडले तरी मारणार नाही इतके गरीब आहे दोघं बी.
मारणार नाही. गरीब आहे.
कोणत्याही कामाला. ए ओढा रे पुढं. वासरा आकला रे. आकला वासरा. आकड रे. आकल वासरा.
दोघं एक दात एक शिक्का आहे. आता पाहिला त्याला असे निर्मळ आहे बिलकुल.
एकदम नमूद आहे.
एकदम शुभ ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह ब्रँड ब्रँड मारायचं काम नाही बसायचं काम नाही कोणत्याही कामाला सगळी कामाची बोली या नाना आता या हे टाकलं मग द्यायचे ना दादा कुठे कोण घेऊन राहिलं नाना आहे का ये ब नाना आहे मेल्याने मेल्याने ते
ऍक्टिव्ह बैल आहे. सर्व कामाची बोली आहे. हा.
या नाना इकडे या.
नाना मेला नाही नाना.
इकडे ये नाना.